अकराशे अकराशे पासष्ट, अकरा सत्तर, बाराशे, बाराशे पाच, बारा पंचवीस तीस, बारा पस्तीस चाळीस, बारा पंचवीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा पासष्ट, बाराशे पासष्ट लकी. अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा चाळीस, बारा चाळीस मिलन. अकराशे पाच, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, साठ, अकरा पासष्ट, सत्तर, बाराशे, बाराशे, बाराशे. जय माता दी. पंधरा वीस पंचवीस, नऊशे तीस पस्तीस, नऊ चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न, नऊशे साठ पासष्ट, नऊ सत्तर पंच्याहत्तर, नऊ ऐंशी पंच्याऐंशी, नऊ नव्वद पंच्याण्णव, नऊ पंच्याण्णव, नऊशे, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार वीस, एक हजार पंचवीस तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव. ओम साई. नऊशे पन्नास पंचावन्न, नऊशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर, नऊ ऐंशी पंच्याऐंशी, नऊ नव्वद पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच दहा पंधरा, एक हजार वीस पंचवीस, एक हजार तीस पस्तीस चाळीस, एक हजार पंचेचाळीस पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी. ओम साई. एक हजार पंचावन्न, एक हजार साठ पासष्ट, एक हजार सत्तर, अकराशे, अकराशे पाच, अकरा बदले, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा पस्तीस, अकराशे पस्तीस येवन.
अकराशे कर.
अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकरा पस्तीस, अकराशे चाळीस, अकरा पंचेचाळीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकराशे पंचावन्न पाऊस पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा पंधरा, अ- अकरा वीस, अकरा विदवले, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा पंचेचाळीस, अकराशे पंचेचाळीस. ओम साई. नऊशे पंचवीस तीस पस्तीस, नऊशे पन्नास पंचावन्न, नऊशे पंचावन्न, नऊशे पंचावन्न सर्वज्ञ पंचावन्न, नऊशे साठ पासष्ट, नऊशे पासष्ट, नऊशे सत्तर पंच्याहत्तर, नऊशे पंच नऊशे ऐंशी पंच्याऐंशी, नऊशे नव्वद पंच्याण्णव, एक नऊशे पंच्याऐंशी, एक हजार, एक हजार, एक हजार लकी. पाच दहा पंधरा वीस पंचवीस, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट सत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव मिलन. सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे पन्नास पंचावन्न, सातशे साठ पासष्ट, सातशे सत्तर पंच्याहत्तर, सातशे ऐंशी पंच्याऐंशी, सातशे नव्वद पंच्याण्णव, आठशे, आठशे पाच, आठशे दहा पंधरा, आठशे वीस पंचवीस, आठशे पंचवीस तीस, आठशे पस्तीस, आठशे चाळीस, आठशे पन्नास पंचावन्न, आठशे पंचावन्न, आठशे साठ.
हा, पा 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 हा.
आठशे साठ, आठशे पासष्ट, आठशे सत्तर, पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, आठशे पंच्याऐंशी, आठशे नव्वद, आठशे नव्वद लकी. पाच नऊशे दहा, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे साठ, नऊशे पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच, जय माता दी. एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा अकरा तीस, अकरा पस्तीस, अकराशे पस्तीस लकी. नऊशे, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, तीस, एक हजार पस्तीस, चाळीस, एक हजार पंचवीस, पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार पंचावन्न, एक हजार एक हजार एक हजार पासष्ट, एक हजार पासष्ट, ओम साई. अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस,
मारलो बीटच मारलो तुम्ही.
हे आपल्याला काय करायचं बीट मारायचं?
अकरा पंचावन्न, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, सत्तर, अकरा पंच, अकरा ऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा अकरा पंच्याऐंशी, अकराशे पंच्याऐंशी, ओम साई.
चिंतामणीवरून नेऊन बीट नाही मारीत का तसं?
एकशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकरा चाळीस, अकरा पंच, अकराशे अकरा पंच, अकराशे पंचेचाळीस सर्वज्ञ. नऊ सत्तर, पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, पंच्याऐंशी, नऊ नव्वद, नऊ नव्वद, पंच्याण्णव, नऊ पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास वाले, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास लकी.
पंधरा.
पंचवीस, एक हजार तीस, पस्तीस, एक हजार चाळीस, पंचेचाळीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, पासष्ट, एक हजार सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकराशे दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा वीस, अकराशे वीस येवन.
ते पालका खोले.